आज आपली सत्ता आहे, काँग्रेस विरोधी पक्षात आहे, आपल्या विरुद्ध मोर्चे काढतील, आंदोलनं करतील, पण लाठ्या त्यांच्यावरती चालवायच्या नाहीत, अजिबात चालवायच्या नाहीत. कारण जरी ते आपले राजकीय विरोधक असले तरी त्यांच्यामध्ये सामील होणारे तरुण हे केवळ त्यांचेच नाही तर ह्या आपल्या महाराष्ट्राची मुलं आहेत, ही महाराष्ट्राची मुलं आहेत, त्यांची टाळकी आणि त्यांचे हातपाय तोडायचे नाहीत. आज एकेकाच्या जुन्या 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 केसेस काढून त्याच्या मागे सगळं दुष्टचक्र लावून तुम्ही पक्षामध्ये घेताय. बरं, सत्ता भोगायची तर भोगा, पण पालघरमध्ये तो जो आक्रोश, आदिवासींना एक पैशाचा दीड दमडी त्यांना मोबदला न देता त्यांना घराबाहेर काढतायत, ते टाव फोडतायत, त्या आदिवासींचे शाप 15 दिवसापूर्वी श्री सदस्य जे तुमच्या आणि तुमच्याच अनागोंदी कारभाराचा पायी आणि तुमच्या सगळ्या अनास्थेपायी केवळ मतं मिळवण्याच्या अट्टहासापायी जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांचे शाप आणि बारसूमध्ये सुद्धा तुम्ही जो काय अत्याचार करता त्या सगळ्यांचे शाप हे तुम्हाला भोवल्याशिवाय राहणार नाहीत, हे भोवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही वज्रमूठ ही भारत मातेचं रक्षण करायला तर आहेच, संविधानाचं रक्षण करण्यासाठी पण आहेच, पण आपल्या डोळ्यात देखत आपल्या मुंबईचं आणि महाराष्ट्राची जी अवहेलना होते, महाराष्ट्राची बदनामी चाललेली आहे की महाराष्ट्रामध्ये गद्दारी चालते, महाराष्ट्रामध्ये जनतेवरती अत्याचार होतो आहे, ही संपूर्ण बदनामी. आणि होय, ज्या पद्धतीने यांचं हे हिंदुत्व नासवतायत, कदाचित उद्या इकडे येतील, कशाला येतील? गोमूत्र शिंपडायला येतील. म्हणून मी ठामपणाने सांगतो की होय, मी हिंदू आहेच, हिंदुत्व आमचं मी सोडणार नाही, पण आमचं हिंदुत्व हे गोमूत्रधारी नाहीये तुमच्यासारखं. तुम्ही गोमूत्रधारी हिंदुत्व आहे आणि आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. जो या देशाला आपला मानतो, जो या देशासाठी मरायला तयार होतो, तो माझा आहे. हे माझ्या वडिलांनी मला शिकवले, माझ्या आजोबांनी मला शिकवलेले, हे आमचं हिंदुत्व आहे. मग गाईचं मांस कोणतरी नेतंय म्हणून त्याला भर रस्त्यात मारायचा, त्याला चिरायचा, हे एका राज्यामध्ये होतं. त्याच देशातल्या दुसऱ्या राज्यामध्ये मुख्यमंत्री सांगतात की माझ्या राज्यामध्ये गोमांसाची कमी मी पडू देणार नाही, गरज लागली तर मी बाहेरच्या राज्यातून गोमांस आणेन. हे तुमचं हिंदुत्व. मनोहर पर्रिकर बोलले होते, मुख्यमंत्री होते तेव्हा. किरण रिजिजू बोलले होते की होय मी गोमांस खातो, काय करायचं ते करा. काय केलं तुम्ही? आता तुमचे सरसंघ काय कार्यवाहक वगैरे ते होसबाळे, त्यांनी सांगितलेलं आहे की गोमांस खाणाऱ्यांना दरवाजे बंद करता येणार नाही. उद्धव ठाकरे जर का काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेला तर मी हिंदुत्व सोडलं. मोहन भागवत मशिदीमध्ये जातात तेव्हा ते काय सोडतात?
गेलो मी उद्या मशिदीमध्ये तर किती बोंबाबोंब करतील. पण संघचालक काय बोलतायत, ते काय करतायत, तर ते हिंदुत्व. अरे पहिलं तुमच्या हिंदुत्वाचा काहीतरी शेंडा बुडखा आकार काहीतरी ठरवा, पहिला तो समजून घ्या आणि मग बोंबाबोंब करा, मग बोंबाबोंब करा. पण आता आपल्याला सगळ्यांना यातनं शहाणं व्हायचंय. हे जे सगळे आपले काँग्रेसचे झेंडे आहेत, राष्ट्रवादीचा झेंडा आहे आणि आपल्या शिवसेनेचा भगवा झेंडा आहे, नुसती वज्रमूठ करून उपयोग नाही. त्या वज्रमुठीमध्ये हा भगवा आपल्याला मजबूतीने धरायचा आहे. आणि या भगव्याला जो डाग लावण्याचा प्रयत्न यांनी केला आहे, कलंक लावण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे, तो साफ त्यांच्याबरोबर त्यांना साफ करून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदुत्वाचा भगवा पुन्हा एकदा तेजाने उंच फडकत ठेवायचा आहे, उंच फडकत ठेवायचा आहे. आणि म्हणून ही तर नुसती सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राची अवहेलना आणि मुंबईचं वस्त्रहरण थांबवण्यासाठी आता ही अशी एकच वज्रमूठ आणि त्या वज्रमुठीचा एकच ठोसा असा मारा की पहिले महापालिका येऊ द्या, विधानसभा येऊ द्या, नाहीतर लोकसभेबरोबर तिन्ही निवडणुका घ्या, तुम्हाला आम्ही भुई सपाट केल्याशिवाय राहणार नाही. आणि अमित शहाना सांगतो, तुम्हाला जमीन म्हणजे काय असते तो माझा महाराष्ट्रातला माणूस दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या वज्रमूठ सभेची सांगता राष्ट्रगीताने होणार आहे. त्या सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहावं. राष्ट्रगीत. साहेब.